घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. साटेलकर builders and developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी. सहा मजली इमारत, पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. 1 BHK, 2 BHK flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील 12 गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, 24 तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क 9420739418 आणि 8605741030.
निलेश राणे यांच्या मालवण कुडाळच्या आमदारकीला एक वर्ष पूर्ण जवळजवळ झालेलं आहे. एकंदरीत मालवण आणि कुडाळ नगरपालिकेमध्ये त्यांनी जो धडाका कामांचा त्या नगरपालिका क्षेत्रामध्ये लावलेला आहे आणि काल त्यांच्याशी बोलतेवेळी त्यांनी एक मुद्दा स्वतःहून की ह्या कणकवली शहरामध्ये घराला लागणारी जी परवानगी असेल, घर दुरुस्तीला परवानगी असेल, ती कोणी नगराध्यक्ष, नगरसेवकांना कोणालाही थांबवता येणार नाही आहे. अशा पद्धतीने सक्त त्यांनी ते असलेल्या उमेदवारांना आणि होणाऱ्या नगरसेवक, नगराध्यक्षांना त्यांनी सक्त ताकीद दिलेली आहे. आणि त्यानंतर ह्या शहरासाठी काय आवश्यक आहे, किती निधी आपल्याला लागेल, या दृष्टिकोनातून त्यांनी त्याची असलेला जाहीरनामा जो आहे हा जाहीरनामा स्वतः ते तयार करतायत. आणि मला वाटतं येणाऱ्या 2 दिवसात त्या कणकवली शहराचा जाहीरनामा, ज्यांनी ह्या निवडणुकीचं असेल, या शहराचं पालकत्व जे सन्माननीय निलेशजी राणे यांनी स्वीकारलेलं आहे, मला वाटतं निश्चित निलेश राणे यांच्या कार्यपद्धतीवरती, त्यांच्या असलेल्या विकासाच्या विजनवरती कणकवली शहरातील जनता निश्चित विश्वास ठेवील आणि निलेश राणे यांच्या प्रचाराचा आणि त्यांच्या असलेल्या जाहीरनाम्याचा किंवा वचननाम्याचा फायदा उद्याच्या 3 डिसेंबरला आम्हाला या ठिकाणी दिसेल. आणि जी आमची शहर विकास आघाडी जी आहे, या शहर विकास आघाडीला सर्वच पक्षांनी या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे. यामध्ये काही बीजेपीचे लोकसुद्धा जे काही आहेत ते सुद्धा काल स्वतःहून सन्माननीय निलेशजी राणे यांना भेटून गेले आणि त्यांनीसुद्धा पाठिंबा दिलेला आहे. एकंदरीत ही शहर विकास आघाडी ही जवळजवळ सर्वपक्षीय अशी आघाडी झालेली आहे आणि 3 डिसेंबरला या शहर विकास आघाडीचा नगराध्यक्ष आणि त्याचे नगरसेवक निवडून येऊन एक वेगळं परिवर्तन या शहरामध्ये आपल्याला निश्चित दिसेल, याबद्दल मला निश्चित खात्री आहे.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला sindhudurg डिजिटल news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.